CSR मधनं पण मी सांगितलंय काही आपण उद्यानं डेव्हलप करू.
विशेष उपक्रम कारण लाडकी
आपल्याला ग्लोबल वॉर्मिंगचं संकट आहे बघा. आता 2 एप्रिलला कधी कुठं पाऊस पडलेला ऐकला होता का? आज काय अवस्था आहे?
शेतकरी सन्मान निधीचा लाभ घेत आहेत.
काही ठिकाणी काही ठिकाणी पाऊस पडतोय, अशी ही अवस्था आहे आणि त्याच्यामुळं आपल्याला काळजी घेतली पाहिजे.
500 रुपये पीएम किसान तर राज्याच्या
मी माझ्या परीनं यंदा काही लोकांनी माझ्यावर टीका टिप्पणी केली. आपण लाडकी बहिणा योजना चालू ठेवलेली आहे, त्यामध्ये सध्या आपण 1500 रुपये देतो, परंतु ज्यावेळेस आपली परिस्थिती काळानुरूप सुधारेल त्यावेळेस पुढच्याही गोष्टी आपण त्या ठिकाणी करू.
दिला जाणार आहे.
मी 31 तारखेच्या आत पीक कर्ज भरा सांगितलं, त्याच्यावर काहींनी टीका केली. जाहीरनाम्यामध्ये जरूर सांगितलेलं होतं, पण मी माझ्या एकाही भाषणात सांगितलं नव्हतं. भाषणं माझी काढून बघा, कारण मी त्याचा उल्लेख केला. सगळी सोंग करता येतात, पैशाचं सोंग करता येत नाही. विरोधक म्हणतात मग तुम्हाला घोषणा करताना आठवलं नाही का की काय करायचं काय नाही, अशी टीका होणार. पण शेवटी राज्याला आर्थिक शिस्त पण लागली पाहिजे, ते नियोजन पण बिघडता कामा नये. आपली जिल्हा बँक, मी कालच काही जिल्हा बँकांचे, कोल्हापूर जिल्हा बँक, सातारा जिल्हा बँक, पुणे जिल्हा बँकेची माहिती घेतली. एवढ्या मजबूत बँका आहेत. माझी बारामती सहकारी बँक 0% NPA, NPA नाही, रेग्युलर NPA.
या दोन लाभ घेत असाल तुम्हाला या ठिकाणी लाडक्या बहीण योजना
सर, संस्था नीट चालवायच्या म्हटलं तर चालवता येतात,
जाते. तुम्ही या ठिकाणी लाडक्या बहिणीचा पण लाभ घेत बहिणीच्या
स्वच्छ असली पाहिजे. आज आम्ही काय त्या बुलढाणा जिल्हा बँकेला मदत केलेली आहे. आपल्याला काही जण मला म्हणाले की दादा आम्हाला चांगले अधिकारी त्या ठिकाणी द्या, इथं काही अधिकारी बदलावे लागणार आहेत, काही काही निगरगट्ट झालेले आहेत, काही त्यांना सोयरीसुतक पडलेलं नाही. त्यांना असं वाटत असेल का अजित पवार पालकमंत्री म्हणून आज आला, आजचा दिवस जेवढं काही त्याचं बोलणं ऐकून घ्यायचं तेवढं घेऊ, परत उद्यापासून आपणच आपले. पण त्यांना मी हे सांगणार आहे, पण पुढच्या ट्रिपला आल्यावर मग तुमच्याकडे बघतोच कसं काय. सांगितलेली कामं मी दमदाटी करत नाही.
ज्या बहिणी पीएम
त्यांनी जनतेचं काम करण्याचं, प्रशासनाचं काम करण्याचं स्वीकारलेलं आहे, त्याकरता त्यांना पगार मिळतो, त्यांना वाढ मिळते, त्याकरता सातवं वेतन मिळतंय, पुढे आठवंही वेतन मिळेल, मत नाही.
त्यांना या किसान सन्मान 10,000 6,000 असे एकूण
पण त्यांनी पण त्यांची जबाबदारी पार पाडली पाहिजे. आत्ता एक माजी नगराध्यक्ष येऊन भेटल्या का विद्यमान नगराध्यक्ष, आज आम्ही काम सांगितलं तर सरळ अधिकारी म्हणतात जा कुठं.
वार्षिक जाणार असल्याचं.
आम्ही 1500 रुपयाने सुरू केले.
असं उर्मट सारखं जे कोणी अधिकारी वागत असतील, रीतसर सांगितलेलं काम असताना सांगितलं तर मी चुकीच्या कामाचं समर्थन करणार नाही.